नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकमध्ये कमी बजेटमध्ये आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये जर तुम्ही Row house बघत असाल, शोधत असाल तर मित्रांनो 28 लाखात हा Row house आहे, ते देखील 3 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून. हा 2 BHK row house आहे. या 2 BHK row हाऊसमधील हा लिव्हिंग एरिया पाहू शकता, लिव्हिंग स्पेस पाहू शकता. लिव्हिंग एरिया आपणा स्पेशियस लिव्हिंग एरिया मिळतो, तुम्ही पाहू शकता. लिव्हिंग एरियाची मित्रांनो खरंच चांगली साईज आपणास मिळते. समोरील बाजूला पार्किंगसाठी देखील जागा आपणास मिळते. एक कार पार्क होईल एवढी कार पार्किंग देखील आहे. लिव्हिंग एरिया आपण पाहू शकता. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. कमीत कमी 3 लाख रुपये डाऊन पेमेंट देखील करून तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकता, परचेस करू शकता. ही जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील मखमलाबाद या परिसरामध्ये येते. उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. यानंतर टॉयलेट बाथरूम मित्रांनो खालील बाजूला आपणास सेपरेट येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. इंडियन स्टाईल टॉयलेट आपणास मिळते, बाहेरील बाजूला वॉश बेसिंग मिळते. यानंतर सेपरेट बाथरूम देखील आपणास या 2 BHK row हाऊसमध्ये मिळतो. बाथरूमची साईज तुम्ही पाहू शकता, खूप चांगली साईज या बाथरूमची या 2 BHK row हाऊसमध्ये देण्यात आलेली आहे. या 2 BHK row हाऊसमधील हा किचन आपण पाहू शकता. किचनमध्ये सामान ठेवण्यासाठी देखील मांडणी देखील करून देण्यात आलेली आहे. वरील बाजूला लाफ्ट आहे. पूर्ण सामान या वरील बाजूला असणाऱ्या लाफ्टवर बसेल, या मांडणीमध्ये बसेल. सगळी भांडी तुमची या मांडणीमध्ये बसतील. यानंतर ब्लॅक ओट्यामध्ये हा किचन आपण पाहू शकता. नळाचे कनेक्शन, इलेक्ट्रिकल कनेक्शन अगदी योग्यरित्या आपणास किचनमध्ये हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. यानंतर किचनला देखील मागील बाजूला एक डोर मिळतो. मागील बाजूचा जो एरिया आहे हा ड्राय स्पेससाठी युटिलिटी एरिया म्हणून तुम्ही या जागेचा वापर करू शकता. येथे नळाचे कनेक्शन्स आपण पाहू शकता. वरील पाण्याच्या टाकीतले नळाचे कनेक्शन आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. रोडच्या समोरील बाजूला 2000 लिटर पाण्याची टाकी अंडरग्राऊंड देण्यात आलेली आहे. टेरेसवर देखील 1500 लिटर पाण्याची टाकी ही आपणास मिळते. यानंतर पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना हा आपणास लिव्हिंग एरियामधून हा देण्यात आलेला आहे. आपण बघू शकता या 2 BHK row हाऊसमध्ये वरील मजल्यावर आपणास 2 बेडरूम हे मिळतात. हा पहिला बेडरूम पाहू शकता. या बेडरूमची असणारी साईज आपण पाहू शकता. मित्रांनो खरंच 28 लाखाच्या फ्लॅटमध्ये या बेडरूमची साईज आपण पाहू शकता. स्पेशियस असा हा बेडरूम, ते देखील समोरील बाजूला फ्रेंच विंडो आहे. अटॅच बाल्कनी देखील या 2800 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील बेडरूमला आपणास मिळते.
या बेडरूमला असणारी ही बाल्कनी आपण पाहू शकता. बाल्कनीचा स्पेस देखील आपण पाहू शकता. मोठी बाल्कनी आपणास मिळते. बाल्कनीला सेफ्टी सिक्युरिटीसाठी समोरील बाजूला आपणास वॉल देखील मिळते. लोखंडी रिलिंग देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. टेरेसवर जाण्यासाठी जिना, लोखंडी जिना आपणास या बाल्कनीमधूनच हा देण्यात आलेला आहे. यानंतर या दोन्ही बेडरूमला आपणास कॉमन वेस्टर्न कमोड आणि वॉशरूम येथे हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता. या 2 BHK row house मधील हा दुसरा बेडरूम पाहू शकता. या बेडरूमची देखील साईज खूप चांगली साईज मिळते. मागील बाजूला विंडो देखील आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा 2 BHK जवळपास 1100 स्क्वेअर फीटचा हा Row house आहे. नाशिकमधील मखमलाबाद या परिसरामध्ये तो कमीत कमी 3 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून देखील तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकता. नाशिकमध्ये मित्रांनो 2 BHK row हाऊसची किंमतच आता 35 ते 42 लाख रुपये झाली आहे. त्यामध्ये तुम्हाला ही प्रॉपर्टी फक्त 28 लाखामध्ये मिळत आहे. यानंतर वरील बाजूला टेरेसवर आपण पाहू शकता, पूर्णपणे टेरेसवर चायना कोटिंग ही करून देण्यात आलेली आहे. यामुळे लिकेजचे कोणतेही प्रॉब्लेम भविष्यात तुम्हाला भासणार नाही. वरील टेरेसवर देखील 1500 लिटर पाण्याची टाकी मिळते. अंडरग्राऊंड 2000 लिटर पाण्याची टाकी मिळते. यानंतर आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे गजबजलेला परिसर आहे. जर तुम्ही 30 लाखच्या बजेटमध्ये प्रॉपर्टी शोधत असाल, बघत असाल तर मित्रांनो 28 लाखाच्या रो हाऊसला आजच साईट व्हिजिट करा आणि आपल्या हक्काची प्रॉपर्टी तुम्ही बुक करू शकता. कमी बजेट आहे, चांगल्या लोकेशनला आहे, उत्तम कनेक्टिव्हिटी आहे, कमी डाऊन पेमेंट आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या सपोर्टसाठी मित्रांनो हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.